स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल the Traveller मध्ये. आज शनिवार पाच जुलै दोन हजार पंचवीस. आपण आज पवित्र अशा श्री क्षेत्र पंढरपूरमधील आषाढी वारीमध्ये सहभागी झालो आहोत. इथे दररोज सकाळी पहाटेच्या शांत आणि भक्तिमय वातावरणात हजारो वारकरी काकड आरती करून श्री पांडुरंगाच्या दर्शनाने आपल्या दिवसाची सुरुवात करतात. हजारो वारकरी या भक्तिमय वातावरणात मंत्रमुग्ध करणारे भजन, कीर्तन, काकडा करत देवाचे नामस्मरण घेत अगदी आत्म्याला स्पर्श करणारे असे वातावरण निर्माण करत विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन होऊन जातात. चला तर मग या आध्यात्मिक प्रवासाचा आजचा अनुभव घेऊया आणि पाहूया की वारकरी परंपरेचे हे जिवंत रूप आपल्याला काय शिकवून जातं.
सहस्रपादा सहस्रकरा कमल.
वारी म्हणजे श्रद्धा, निष्ठा आणि समर्पणाचा एक जिवंत प्रवास आहे. पंढरपूरच्या रस्त्यांवर टाळ, मृदंग, अभंग आणि हरिनामाचा निनाद सर्वत्र घुमत असतो. आपण आलो आहोत पंढरपूरच्या पवित्र चंद्रभागा नदीच्या तीरी. इथे एक छोटीशी चिमुकली मुलगी रस्सीवर चालत कर्तब दाखवत आहे. हे एक अप्रतिम दृश्य आपलं लक्ष वेधून घेत आहे. अवघड परिस्थिती असूनही ही मुलगी आत्मविश्वासाने आणि कौशल्याने आपल्या कलेचं प्रदर्शन करत आहे. वारीत हजारो भाविकांचा ओघ असतानाही ती या गर्दीत आपली कला सादर करत आहे. तिची ही कला एक प्रकारे विठोबाला अर्पणच आहे. आपणही थांबून अशा बालकलाकारांच्या कलेला दाद देऊया आणि पाहूयात. पंढरपूरच्या या पवित्र चंद्रभागा नदीच्या तीरी लाखो वारकरी भक्तिभावाने स्नान करताना नामस्मरणात मग्न होऊन विठुरायाच्या दर्शनाची तयारी करताना दिसत आहेत.
चंद्रभागा नदीचे हे तीर्थस्नान वारकऱ्यांसाठी केवळ शारीरिक शुद्धीकरण नव्हे, तर आत्मिक शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. चंद्रभागेतील पवित्र स्नानानंतर ते विठोबाच्या मंदिराकडे वाटचाल करत आहेत. टाळ, मृदंग आणि हरिनामाच्या गजरात वातावरण अगदी पवित्र झालं आहे. आपण भक्त पुंडलिकाच्या मंदिराचं दर्शन घेतलं आहे. पुंडलिक म्हणजे विठ्ठल भक्तीचं मूर्तिमंत प्रतीक. पुंडलिकाच्या निस्सीम भक्तीमुळेच श्री विठ्ठल पंढरपूरमध्ये प्रकट झाले असं मानलं जातं. कोणी भजन करत आहे, कोणी अभंग म्हणत आहे आणि कोणी डोळ्यात पाणी घेऊन पांडुरंगाला साकडं घालतोय. चंद्रभागेच्या तीरी असलेले हे दृश्य म्हणजे श्रद्धा, निष्ठा आणि भक्तीचा एक अनमोल संगम आहे. आणि आता दूरवर विठ्ठल मंदिराचं भव्य शिखर दिसत आहे. काळ्या पाषाणातील तो सुंदर विठोबा आपल्या दर्शनासाठी वाट पाहतोय. आपल्याला समोरच विठ्ठल मंदिराचं भव्य शिखर दिसत आहे आणि जणू आपल्याला ते प्रेमाने बोलावतोय. विठ्ठल मंदिर हे वारकऱ्यांचं श्रद्धास्थान आहे. इथे येण्यासाठी काही जणांनी शेकडो किलोमीटर अंतर पायी चालत पार केलंय. त्या प्रत्येकाच्या डोळ्यात एकच आस आहे, श्री विठोबाचं साक्षात दर्शन. जणू काही प्रत्येक हृदयात एकच प्रार्थना आहे, पांडुरंगा तू फक्त एकदा माझ्याकडे बघ.
अतिशय दोन दिवस झाले पालखीमध्ये, पालखी सोहळ्यामध्ये येऊन सर्वांचा आनंद द्विगुणित करण्याचं काम यांच्या व्हिडिओग्राफीच्या माध्यमातून आज चालू आहे. प्रत्येकजण व्हिडिओमध्ये येण्यासाठी उत्सुकतेने नाचत आहे, गाजत आहे. फक्त शूटिंगवाले शूटिंगवाल्याची कमी होते, परंतु ती सरांनी पूर्ण केली आणि सर्व भाविक भक्तांना एक आनंददायी वातावरण निर्माण करून देण्याचं काम केलं. सर, तुमचंही या ठिकाणी दिंडीच्या वतीने मनापासून आभार, धन्यवाद.
अण्णा, नियोजन सांग ना. असं इकडं नाही, जरा कॅमेरा क्लिअरिटी दिसते. हा, नियोजन सांगा आजचं जेवणाचं काय.
आज वाखरी या ठिकाणी पालखी मुक्कामासाठी आहे आणि वाखरीवरून पंढरपूरपर्यंत हा सोहळा सुखस्वर्गी नाही अशा पद्धतीचा सोहळा आज वाखरीवरून सर्व दिंड्या पालख्या सर्व आज पंढरपूरमध्ये येणार आणि पंढरपूर या ठिकाणी आज आपल्या लोहगाव प्राथमिक दिंडीच्या वतीने या ठिकाणी पुरणपोळीचा महाप्रसाद बनवलेला आहे. पुरणपोळीचा महाप्रसाद आपल्या भक्तांना या ठिकाणी पंढरपूरमध्ये गोड जेवण काय असावं तर पुरणपोळीचं जेवण या ठिकाणी प्रासाद दिंडीच्या वतीने आज महाप्रसाद म्हणून दिला जाणार आहे. आमच्या काकूंनी एक चांगल्या प्रकारची आमटी बनवण्याचं काम या ठिकाणी काकूंनी केलेलं आहे. इकडे काकू आहेत, या काकूंनी सुद्धा आमटी अतिशय सुंदर अशी बनवली. या कर्नाटकच्या महिला भगिनी आहेत, अतिशय सुंदर अशा पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत. आणि आजचा हा महाप्रसाद भव्य आणि दिव्य सोहळा आज पंढरपूरमध्ये येतोय. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सकळ हरीच्या दासा, कल्पनेची बाधा नो कोणी काळी, संत मंडळी सुखी असो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. साखरेला घ्या.
आणि हे किशोर महाराज साखरे यांच्या या पंधरा दिवसाच्या सोहळ्यामध्ये अतिशय सुंदर असं जेवण करण्याचं काम, महाप्रसाद करण्याचं काम लोकेश आचार्य आणि किशोर यांच्या माध्यमातून झालेलं आहे. जेवण बनवलं कधीही मीठ घ्यायला लागलं नाही अशा पद्धतीचं जेवण सर्वांनी आतापर्यंत त्यांना चांगल्या प्रकारची कामगिरी केली, त्याबद्दल लोहगाव प्रसाद दिंडीच्या वतीने त्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
थांबा, पुढच्या पंक्तीला बसा. तुकाराम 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 तुका तुकाराम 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 तुकाराम. खांद्याच्या बाजूला घोडवली आणि आपली या. तुकाराम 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 तुकाराम. वदन कवळे घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
खऱ्या अर्थानं वारकऱ्यांची सेवा करणारे भाविक भक्त म्हणले तर दिलीप मामा मोजे यांनी अतिशय चांगल्या प्रकारची तंबूची व्यवस्था करण्याचं काम पाहिलं. त्याच पद्धतीमध्ये मोहन असेल, अशोक असेल, उमेश असेल, या तिघांनी पोटी सांभाळून पावत्यांचं काम व्यवस्थित पाहिलं. परंतु खऱ्या अर्थानं जी सेवा केली, लाईटची सेवा, अंधारामध्ये उजेड देण्याचं काम ज्यांनी केलं असेल तो हा आपला अमोल नाना. अमोल नानांनी जोगेश्वरी हॉटेल ब त्या ठिकाणी बंद ठेवलंय, परंतु वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी ते आज पंधरा दिवस या ठिकाणी कार्यरत आहेत. त्यांचं सर्वांचं या ठिकाणी लोहगाव प्रसाद दिंडीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
कालची एक रामकृष्ण हरी. काल जो पंढरपूर या ठिकाणी रिनांगणामध्ये जो प्रकार घडलेला आहे, या ठिकाणी भोपळा दिंडी मरकळ या माऊलींच्या रथापुढे चालणारे झेंडेकरी यांचा काल त्यांचं काल या ठिकाणी रिंगण झाल्यावरती हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांना मी लोहगाव प्राथमिक दिंडीच्या वतीनं आम्हा सर्व वारकऱ्यांच्या वतीनं त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. रामकृष्ण हरी.